तर हाय फ्रेंड, आज बनवणार आहे मी चिकनची भाजी. दोनशे पन्नास ग्रॅम चिकन घेतलेला. चिकन पहिले स्वच्छ धुवून घेतलेलं. त्यानंतर एक मिडियम आकाराचा कांदा घेतला, कांदा बारीक चिरून घेतला. मस्त दोन पळी तेल टाकलं. छान कांदा तळे कांदा छान तळून घेतला. त्यानंतर हळदी हळदी पावडर एक चम्मच, एक चम्मच मीठ आणि मस्त कांदा तळून झाल्यानंतर चिकन त्यामध्ये टाकलं. चिकन मस्त परतून घ्यायचं, आलटून परतून. त्यावरती मग ताट ठेवायचं दोन तीन मिनिटासाठी आणि एक ग्लास पाणी टाकायचं. गरम छान पाणी झाल्यावरती टाकणार आहे आपण. आणि मस्त चिकन असं परतून घ्यायचं. तोपर्यंत मसाल्याची तयारी करू. खोबरं, कांदा, आलं, लसूण. चला आता मसाला भाजायला घेऊ. मस्त कांदा असं भाजायचा. फास्ट गॅसवरतीच थोडंसं तेल टाकायचं त्यामध्ये. कांद्याला मस्त सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर खोबरा पण भाजून घेऊ. खोबरा पण मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. जास्त नाही भाजायचा, कारण की मग भाजीला कडवटपणा जाणतो. भाजून घ्यायचा. ते सगळे मसाले प्लेटमध्ये काढून घेऊ. ही थोडीशी कोथिंबीर मी मसाल्यात पण टाकणार आहे, कारण की हे मग भाजीला टेस्ट खूप छान येते. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मस्त बारीक पेस्ट करून घेऊ. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. परत थोडंसं पाणी टाकू आणि परत एकदा मिक्सरच्या भांड्याला फिरून घेऊ. एकदम बारीक पेस्ट झाली पाहिजे. आता मसाले बारीक पेस्ट झालेली आहे. आता मसाल्याची तयारी करू. एक चम्मच मिरची पावडर, दोन चम्मच चटपट मसाला, एक धनिया पावडर, थोडंसं एसवार आणि एक चम्मच गरम मसाला आणि मीडियम चिकन एक चम्मच बिर्याणी मसाला. चला आता गॅस चालू करू. पातेलं ठेवू त्यामध्ये. पाच पळी तेल टाकणार आहे, कारण की छोटाले चिकनच्या भाजीला तेल थोडं जास्तच पाहिजे, त्यामुळं तरी येते टेस्टला पण खूप छान लागतं.
तेल हलकंसं गरम झालं त्यामध्ये एक चम्मच मिरची पावडर. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण की चटपट मसाला देखील तिखटच राहतो थोडा. ह्यामध्ये परत दोन चम्मच चटपट मसाला, हे पण हलकंसं तळून घ्यायचं. त्यामध्ये त्यात ही पेस्ट टाकू आपण मसाला गिरवी बनवलेले अद्रक लसूण पेस्ट, हे पण छान असं तळून घ्यायचं मसाला, मस्त तेल सुटेपर्यंत. मसाला छान तळला गेला तरच भाजी छान लागते. बघा किती छान तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये ना आपण बाकीचे मसाले टाकू. एक चम्मच धनिया पावडर, गरम मसाला, छोटं मीडियम चम्मच आहे आणि एक चम्मच बिर्याणी मसाला, कारण की बिर्याणी मसाल्यामुळे ना टेस्ट खूप छान येते. आणि मी ना हे मसाले पुन्हा रेडीमेड घेतलेले आणि चिकन टाकायचं त्यामध्ये, आणि असंच मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं चिकन. एक दोन मिनटं असंच मसाल्यामध्ये होऊ द्यायचं. बघा किती छान तरी सुटलेलं आहे, सुवास तर एवढा छान येतो ना भाजीला. आणि या पद्धतीनं नक्की ट्राय करा, एवढी छान होती. आणि व्हिडिओ स्किप करू नका, लास्टपर्यंत बघा. बघा किती छान तरी आलेली भाजीला, टेक्स्चर पण किती मस्त दिसते ना. आता परत थोडंसं ते वाटणाचं पाणी. आणि मी भाजी आहे ना तिघा जणांपुरती बनवलेली आहे, तर मी पाणी आहे ना थोडं कमीच टाकणार आहे बघा. दोन ग्लास पाणी, दोन ग्लासला पण थोडं कमी आहे. मस्त खळखळावून उकळू द्यायची भाजी आता. त्यामध्ये ते येसवार येसवार घेतलेला होता ना, ते येसवार पण रेडीमेडच आहे, तुम्ही कोणता पण घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. दोनदा करून टाकायचं, मस्त हलवून घ्यायची भाजी. त्यामध्ये मस्त वरतून कोथिंबीर टाकायची भरपूर अशी, सेंट खायला पण टेस्टी लागते. आणि या पद्धतीनं नक्की ट्राय करा फ्रेंड. बस आजच्या पुरती एवढंच, बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.